ते सहभागी झाले.
sanjay raut आणि विरोधी पक्ष जे लोकशाही आघाडी आहे ते या ठिकाणी आंदोलन करतायत. आपण काल पाहिलं असेल, काँग्रेसच्या प्रवक्त्या ज्या आहेत त्यांनी काल जाहीर स्टेटमेंट केलं की आमचा काँग्रेसच्या जाहीरनामातील सर्व गोष्टी कॉपी पेस्ट केल्या या अर्थसंकल्पात. याचा अर्थ काय होतो? त्या चुकीच्या गोष्टी होत्या का? म्हणजे एकीकडे की आम्ही जे या देशाला देणार होतो ते NDAने या अर्थसंकल्पात दिलं आणि पुन्हा त्याच्यावर टीकासुद्धा करतायत की काहीच दिलं नाही. म्हणजे हे दुतोंडी सापासारखी त्यांची परिस्थिती आहे. आणि sanjay raut पाठीचा कणाची काय गोष्ट करताय? पाठीचा कणा तुम्हाला नाही आहे, कारण ज्या आमदारांवरती तुम्ही टीका करता, त्यांच्या नावाने शिव्या लाखोली वाहता, त्यांच्या मतांवर आपण राज्यसभेमध्ये खासदार झालेले आहात. जर तुम्हाला स्वाभिमान असेल, तुम्हाला जर पाठीचा कणा असेल, तर आपण प्रथम ज्या आमदारांना शिव्या लाखोली वाहता त्यांच्या मतांवर आपण निवडून आलेले आहात, द्या ना खासदारकीचा राजीनामा, तर आम्ही समजू की sanjay raut आपल्याला पाठीचा कणा आहे आणि आपल्याला स्वाभिमान आहे. नाहीतर फुकाच्या गप्पा आपण मारू नका. त्या आमदारांच्या जीवावर शेवटचे खासदार झालेले आहात. पुन्हा मला वाटत नाही तुम्हाला संधी मिळेल, कारण तेवढी तुमची संख्या नाही आहे. त्यामुळे या पाठीच्या कणा आणि स्वाभिमानाच्या गोष्टी sanjay raut यांनी करू नये. आणि महाराष्ट्रासाठी काय दिलं नाही हो? काल जे हे लोक प्रतिक्रिया देत होते ते अर्थमंत्री मॅडम आहेत त्यांच्या भाषणावरती या प्रतिक्रिया देत होते. या भाषणामध्ये नवीन काही सुरू केलं असेल, नवीन काही मुद्दे आहेत त्या संदर्भात त्याचा उल्लेख होता. परंतु बजेटचं सेपरेट एक पुस्तक असतं. sanjay raut आपल्याला माहीत नाही आहे, आपण जरा माहिती घ्या की बजेट काय असतं. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याने तुम्हाला समजवायला नको, कारण तुम्ही केवळ हे बजेट, महानगरपालिका, विधानसभा, अर्थसंकल्प हे तुम्हाला काहीही माहिती नाही. केवळ लांचूनगिरी करून मातोश्रीवरती आपण खासदार झालेले आहात. फक्त सकाळी भुंकणं हा एकमेव तुमचं काम आहे. त्या बजेटच्या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या असे भाग असतात, आणि त्या भागांमध्ये कुठल्या राज्याला कुठल्या कुठल्या हेडखाली कुठला कुठला निधी आहे याचा उल्लेख असतो. खूप मोठं पुस्तक आहे आणि त्या पुस्तक जर आपण चाळून पाहिलं त्या महाराष्ट्राला भरपूर काही दिलेलं आहे. विदर्भ मराठवाड्यातील सिंचन प्रकल्पासाठी 600 कोटी दिलेले आहेत. ग्रामीण रस्ते सुधारण्याकरता 400 करोड आहेत. सर्वसमावेशक विकासासाठी इकॉनॉमिक कॉरिडॉरकरता 466 कोटी आहेत. पर्यावरण पूरक कृषी प्रकल्पाकरता 598 करोड आहेत. महाराष्ट्र कृषी आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाकरता 150 करोड आहेत. MUTP 3 करता 908 कोटी आहेत. मुंबई मेट्रोकरता 1087 कोटी आहेत. दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरसाठी 499 करोड आहेत. MMR green urban mobility जो प्लॅन आहे 150 करोड आहेत. नागपूर मेट्रोकरता 683 करोड आहेत. नाग नदी पुनरुज्जीवन 500 करोड आहेत. पुणे मेट्रोकरता 814 कोटी आहेत. मुळा मुठा नदी संवर्धन 690 कोटी आहेत. आणि अजून बरंच काही, ह्या केवळ 2-3 विभागाच्या तरतुदी आहेत. अहो, तरुणांसाठी, या देशातील तरुणांसाठी फार मोठा कौशल्य विकास हा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. महिलांसाठी विविध योजना आहेत, ग्रामीण भागाकरता आहेत, शेतकऱ्यांकरता आहेत. अरे आधी वाचा. केवळ चुकीच्या पद्धतीने नॅरेटिव्ह सेट करण्याकरता हे सगळं आंदोलन आहे. चुकीच्या पद्धतीने सारखं सारखं ह्याच विषयावर बोलायचं हा नॅरेटिव्ह यांना सेट करायच्यात येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका. त्यामुळे संजय राऊत, शेवटची संधी आहे, राज्यसभेमध्ये थोडंसं वाचन करा, ह्याही गोष्टींचं वाचन करा. फक्त आचकच विचकट सकाळी बोलायचं हे सोडून या गोष्टींचा थोडासा अभ्यास करा आणि मग महाराष्ट्रातील आम्हा खासदारांवरती टीका करा.
तर सीमा प्रश्नी ज्यावेळी बेळगावच्या वेळेस आंदोलन केलं शिवसेनेने, तर त्या आंदोलनात एकनाथ शिंदे नव्हते असा आरोप आज संजय राऊतांनी केलाय. हे नव्याने सैनिक झाले असं ते म्हणाले.
संजय राऊत, एकनाथ शिंदे साहेब त्या बेळगावच्या तुरुंगामध्ये किती दिवस अटक होते, काय त्यांनी यातना सहन केल्या हे तुम्हाला माहिती आहे. पण पुन्हा एकदा खात्री करून घ्या, एकनाथ शिंदे नव्हता असं तुम्ही म्हणताय, मग तुम्ही कुठे होतात? तुम्ही होतात का? तुम्ही त्यावेळी पगारावरती एका साप्ताहिकांमध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात लेख लिहित होतात तेव्हा, त्यामुळे तुम्हाला एकनाथ शिंदे बेळगावच्या आंदोलनांच्या वेळी कुठे होतात हे बोलण्याचा अधिकार नाही आहे. आपण खरडेगाशी करत होतात एका साप्ताहिकामध्ये.
याची आठवण तुम्हाला करून द्यावी लागेल.
साहेब, आज अनिल देशमुखांनी दावा केलाय की उद्धव ठाकरेंना अडकवण्यासाठी दबाव होता, आमच्यावरती आदित्य ठाकरेंना अडकवण्यासाठी दबाव होता, अजित पवारांना अडकवण्यासाठी दबाव होता, अनिल परबांचं नावही घेतलंय.
कोण कुणाकरता दबाव करत होते, यांच्यासोबत कोण कोण अधिकारी होते, यांची नेमणुका कुणी केल्या होत्या, ते सचिन वाझे म्हणून एक नाव आहे. पोलीस दलातून बडतर्फ झालेल्या अधिकाऱ्याला कुणाच्या शब्दाखातर, कुणाच्या प्रेशर खातर त्या पोलीस दलात घेतला. आणि मला अतिशय वाईट वाटतंय की आत्ता जे उद्योगपतींच्या नावाने शिमगा करतात, उद्योगपतींना मारण्याच्या धमक्या देण्याकरता अँटेलियाखाली ज्यांनी काही बॉम्ब सदृश वस्तू ज्यांच्या कृपेने ठेवल्या गेल्या होत्या, तीच मंडळी त्या लग्नामध्ये कोण असा फोटो काढताय, कोण असा फोटो काढताय, काय चाललं होतं, कोण नाचतंय. अरे पण त्यावेळी कुठे गेलं होतं जेव्हा खालती बंगल्याच्या खाली, बिल्डिंगच्या खाली बॉम्ब ठेवण्याकरता लोकांना प्रवृत्त केलं होतं, तेव्हा तुमचं प्रेम कुठं गेलं होतं? अहो, एक मनसुख हिरेन म्हणून आमच्या ठाण्यातील बिचारा एक व्यापारी, जैन समाजातील बिचारा होतकरू तरुण आज जीवानिशी मुकला या लोकांच्या उपद्व्यापामुळे. त्यामुळे हे काय कुठल्या कुठल्या काय आरोप करताय? त्यावेळी काय तोंड तुमचं तोंडात काय लाडू भरला होता का? का नागपूरचं संत्र भरलं होतं? त्यावेळी का नाही बोललात की मला दबाव होता, माझ्यावर दबाव टाकत होते? केवळ स्वतःचा बचाव करण्याकरता अशा पद्धतीने या आरोप केले जात आहेत.
श्याम मानव यांनी पण तसं.
हे बघा, अनिल देशमुख आणि ही मंडळी यांचा इतिहास अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि ज्यावेळी तुम्हाला अटक केली त्यावेळी तुम्ही का नाही बोललात? आता जामीन मिळाल्यानंतर अशा पद्धतीने टीका करण्याचा प्रयत्न करू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.